रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील अनेक गावांमध्ये परतीच्या पावसाने पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. विजेचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा यामुळे दुसऱ्या दिवशी देखील पावसाने कर्जत तालुक्याला अक्षरशः झोडपून काढलंय. नेरळ बाजारपेठेमध्ये दिवाळी खरेदीसाठी आलेल्या नागरिकांची एकच तारांबळ उडाली आहे. तर अनेक दुकानांमध्ये पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. फटाका विक्री ताबडतोब व्यापाऱ्यांकडून थांबवण्यात आली आहे. तर काही ठिकाणी झाडे विद्युत वाहिनीवरती पडल्याने परिसरातील गावं अंधारात गेली आहे. त्यामुळे महावितरण विभागाची आता कसोटी लागणार असून या परतीच्या पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. आश्चर्याची बाब म्हणजे बाजूच्या खालापूर तालुक्यात मात्र पावसाने विश्रांती घेतल्याचं दिसून आलंय. खोपोली शहरात देखील पावसाचा एकही थेंब पडला नाही असं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.